मंडळी नमस्कार. कृष्णावरती वेगवेगळी संकट येऊ लागली आहेत. कधी कोणी कधी कोणी, कुठला राक्षस कुठला कोणी येतोय, कधी पुतना येते, कधी तृणासूर येतोय, कधी चक्रासूर येतोय, कधी क्रौंच पक्षाच्या रूपानं संकट येत आहे, तर कधी कसलं संकट येत आहे, कधी कालियाचं मर्दन करावं लागतंय. आणि या वेगवेगळ्या असुरांच्या वरती कृष्ण नेहमीच वरचढ ठरतोय. कंस तिकडे आता त्याला जवळपास अंदाज येऊ लागलाय की आपला शत्रू जो देवकीच्या उदरी जन्माला आलेला आहे तो हाच आहे. जवळपास अंदाज येऊ लागलाय आणि हाच आपला काळ बनून येणार आहे. मग काहीही करायचं आणि कृष्णाला संपवायचं हे कंसाने ठरवलेलं आहे. आता एक घटना अशी घडते आहे ज्या घटनेमुळं कंसाच्या मनामध्ये आता खात्री पटणार आहे. इकडे यशोदाही चिंतेत आहे, आपल्या बाळावरती एवढे संकट का हा प्रश्न तिला पडतोय. म्हणजे आपला बाळ तर या सगळ्या संकटांना पुरून उरतोय, अक्षरशः पुरून उरतोय, पण तरीही आईचं हृदय आहे, आईचं, आणि ते आईचं हृदय गप्प बसू देत नाही. एक बाप एक आई यांना आपल्या लेकराविषयीची काळजी वाटतेच. अहो जगतपालकाची आई असू दे हो, तिलाही आपल्या लेकराविषयी काळजी वाटणार ना. तिला काय भगवान विष्णू पोटी आलाय की अजून कोणी आलाय, तिला काय त्याच्याशी? तिला ते आपलं राजस सुकुमार असलेलं मूल सुरक्षित राहावं एवढंच वाटत असतं. आता वेगवेगळ्या मार्गाने संकट येत आहेत. अशा वेळी नंदाला वाटतंय की आता आपल्या गोकुळ आणि वृंदावन या नव्या वसवलेल्या नगरीमध्ये सुद्धा, म्हणजे अगदी वृंदावन नगरी वसवली आणि तिथे कृष्ण बलरामाला ठेवून त्यांच्याकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या, तरीही संकटाचं काही सत्र कमी होत नाहीये. ब्रह्मदेवाने परीक्षा घ्यावी का हो? ब्रह्मदेवाला जाणीव व्हावी का? त्यांनीही परीक्षा घेऊन टाकली हो. प्रतिसृष्टी निर्माण करावी लागली भगवान श्रीकृष्णाला. आता या प्रतिसृष्टीच्या काळामध्येच नंदाला असं वाटतंय, म्हणजे याच्यानंतर नंदाला असं वाटतंय की आता आपण एक यज्ञ करायला हवा, कारण गोकुळामध्ये आणि वृंदावनामध्ये पर्जन्य कमी झालंय. वरुण राजाचा राजा कोण असेल तर ते म्हणजे इंद्र, आणि या देवराज इंद्राचा यज्ञ करून हविद्रव्य हविभाग देवराज इंद्राला दिल्यानंतर ते प्रसन्न होतील आणि आपल्या गोकुळावर वरसतील. गोकुळाची परंपराच आहे, दरवर्षी पर्जन्याच्या अगोदर देवराज इंद्राचा अभिषेक करायचा, देवराज इंद्रांचा यज्ञ करायचा. या यज्ञामध्ये इंद्रांना हवा असलेला हविद्रव्याचा भाग अर्पण करायचा आणि मग इंद्र प्रसन्न होऊन ते पर्जन्य टाकत राहणार. हे सगळं दरवर्षी होत आलेलं. आता ही संकट थांबावीत पाऊसही नीट पडावा यासाठी नंद आणि यशोदेने ठरवलं की आता आपण देवराज इंद्राचा यज्ञ, पर्जन्य याग करायचा. इकडे भगवान श्रीकृष्णाच्या मनामध्ये काही प्रश्न पडतायत. ते म्हणतात की पाऊस पडतो तो या गोवर्धनाच्यामुळे. गोवर्धन पर्वत उभा आहे आणि पर्जन्य मेघ या गोवर्धन पर्वताला अडतात, तिथेच ते थंड होतात, त्याचा पाऊस पडतो. मग पूजा करायचीच असेल तर गोवर्धनाची करावी. इंद्राला फुकट श्रेय का? खरंय ना हो, इंद्राला फुकट श्रेय का? म्हणजे पाऊस पाडणारा वरुण राजा, मेघराजा, आणि श्रेय आणि हा विभाग मात्र घेतोय इंद्र. कृष्णाच्या मनामधले हे प्रश्न आहेत. आता खरं तर हे गणितच वेगळं आहे. हा गणित वेगळं असं आहे की देवराज इंद्राला आपण या सगळ्या जगाचं कल्याण करतो अशी भावना निर्माण झाली आणि त्याचा गर्वही होऊ लागला. सगळ्यात लवकर गर्व होणारा कोणता देव असेल ना तो तो इंद्र. बऱ्याच वेळेला थापडा खाल्ल्यात, बऱ्याच वेळेला थापडा खाल्ल्यात, पण इंद्र काही सुधरत नाही. त्याचं कारण राजा आहे हो. लक्षात ठेवा, राजा हा राज्याचा स्वामी असतो हे खरं असलं तरीही तो उपभोग घेणारा स्वामी नसतो. तर राजा हा राज्याचा उपभोग शून्य स्वामी असला पाहिजे आणि प्रजेचं रक्षण करणं, प्रजेच्या कल्याणाचा विचार करणं हे राजाचं कर्तव्य असलं पाहिजे. उपभोग शून्य स्वामी, कर्तव्यपरायण नौकर, इतकंच राजाचं महत्व आहे. आणि हा असा राजा असेल तर तो देवाच्या बरोबरीचा असतो, तो पित्याच्या बरोबरीचा असतो. राज्याचा उपभोग शून्य स्वामी आणि कर्तव्याचा भाग म्हणून जनसेवा करणारा प्रमुख, असा राजाच पित्या समान, देवा समान असतो आणि अशा राजाची आज्ञा मोडू नये. पण देवराज इंद्राला आपण करतोय ते उपकार करतोय असं वाटू लागलं आणि हा कृष्ण कोण सांगणारा की माझा यज्ञ करू नका, आणि गोकुळातले हे लोक त्याचं ऐकतात पण कसं शक्य आहे असं? आता मी माझी ताकद दाखवतो. नाही या गोकुळाला आणि वृंदावनाला संपवलं तर नावचा देवराज नाही, हा ही भावना इंद्राच्या मनामध्ये आली. इंद्राने वरुण राजाला आज्ञा केली आहे, पवन राजाला आज्ञा केली आहे, पवन देवाला आज्ञा केली आहे की आता सोसाट्याचा वारा सुटेल, सगळीकडची ढग एकट्या मथुरेमध्ये, एकट्या गोकुळामध्ये, एकट्या वृंदावनामध्ये जमा होतील.
आणि सोसाट्याचा वारा आणि प्रचंड पाऊस इतकं बरसायचंय, इतकं बरसायचंय की वृंदावन आणि गोकुळ वाहून गेलं पाहिजे, नेस्त नाबूत झालं पाहिजे, हा इंद्राचा आदेश. आता देवराज इंद्राचा आदेश आल्यावरती ऐकणार नाहीत ते हे दोन्ही देवता कसले. पवनदेवानी प्रचंड वेगाने वारं व्हायला सुरुवात केली आणि त्याच वाऱ्याच्या जोरावर मेघ जमा होऊ लागले. काळ्या कभिन्न मेघांनी अक्षरशः गोकुळ आणि वृंदावनाचं अवकाश व्यापलेलं आहे. अंधार पसरलाय, सूर्य दडलाय, प्रचंड वेगवान वाऱ्यात घरावरची छपरं उडून जाऊ लागली आहेत. अक्षरशः मोठमोठ्या वस्तू उडून जाऊ लागल्या आहेत. सैरभैर झालंय गोकुळ, सैरभैर झालंय वृंदावन आणि कडाडत्या विजेसह प्रचंड मोठ्या पावसाला सुरुवात झाली आहे. धो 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 हत्तीच्या सोंडे इतक्या धारा पडू लागल्यात. महापूर आलाय. यमुना आपल्या सगळ्या मर्यादांना ओलांडून वाहू लागली आहे. हाहाकार माजलाय. कुठे जावं, काय करावं हा एकच प्रश्न प्रत्येकाला आहे आणि प्रत्येक जण त्या कोवळ्या सुकुमार कृष्णाकडं आशेने बघतो आहे. काही मित्र तर विचारतायत, कृष्णा तूच म्हणाला होतास ना आपल्याला वाचविणारा गोवर्धन आहे, त्याची पूजा करायला हवी, आता गोवर्धन का वाचवत नाही? या सगळ्या संकटातही मंद स्मित करत कृष्णानं ठरवलंय की आता आपण यांना वाचवायचं आणि इंद्राचीही मजा बघायची. कृष्ण या पडत्या पावसात गोवर्धनाच्या समोर हात जोडून उभा आहे आणि म्हणतोय, हे पर्वतराज, आता या गोकुळाला वाचविण्याची जबाबदारी तुमचीच आहे आणि तुम्हीच याला आपल्या छत्रछायेखाली घेणार आहात. एवढंच बोलून गोवर्धनाच्या पायथ्याशी कृष्ण हात घालतात आणि कडकडा गोवर्धनाला वर उचलतात. आपल्या करंगळीवर गोवर्धनाला उचलून धरतात आणि सगळ्यांना सांगतात, चला या गोवर्धनाच्या खाली आश्रयाला या. एक एक गोपाळ आपल्या गोधनाला घेऊन गोवर्धनाच्या आश्रयाला येतो. प्रत्येकाला वाटतं माझी काठी लावली पाहिजे. प्रत्येक जण आपापली काठी, आपापला आधार गोवर्धनाच्या खाली तो तरला पाहिजे यासाठी लावतो. गोवर्धन उभा आहे. इंद्र प्रचंड पाऊस पाडतोय, हत्तीच्या सोंडे इतक्या धारा पाडतोय, पण गोकुळातल्या लोकांचं जराही नुकसान होत नाही, कारण या सगळ्या पर्जन्य धारांना थांबवण्याची क्षमता गोवर्धनाच्या मध्ये आहे आणि गोवर्धनाच्या पायथ्याशी सगळं गोकुळ सुरक्षित आहे.
आता काय झालंय तुम्हाला सांगतो. आजकाल जे चाललंय ना ते तिथेही चालत होतं, म्हणजे आता जे चाललंय तेही चालत तिथं चालत होतं. हे काट्या कुट्या लावलेले होते ना सगळे गोप गोपिका, हात लावलाय, कुणी काठी लावली, कुणी खांब लावलाय, कुणी काय लावलंय. त्या प्रत्येकाला वाटायला लागलं की कृष्ण काय नुसती करंगळीत धरून उभा आहे की याचं काय आहे, आपलंच आहे, आपलीच काठी जोरदार मजबूत आहे. काही जणांच्या मनामध्ये भाव आला आणि खट्याळ लोकांनी कृष्णाला म्हणलं, काय रे नाटक करतोयस का, करंगळी लावली आहे, करंगळीवर कुठे गोवर्धन उभा असतो का? कृष्ण म्हणाला, नसतो ना, तुमच्या जोरावर उभा आहे ना, मग जराशी करंगळी हलवतो आणि हलवल्याबरोबर गोवर्धन असा डगमगायला लागतो की मग सगळ्यांना कळतं आपलं काहीच नाही, जे आहे ते त्याचं आहे. अरे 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 माफ कर, माफ कर, माफ कर. आणि पुन्हा कृष्ण गोवर्धन आपल्या करंगळीवर उचलून धरतोय. आताही तसंच होतंय ना, अगदी तसंच. अनेकांना वाटतं की हे आपल्यावर चाललंय. भारताचा हा गोवर्धन कोणत्या कृष्णाने, कोणत्या नरेंद्राने उचलून धरलाय याची जाणीव आहे का आपल्याला? उगाच प्रत्येकाला वाटत राहतं की हा गोवर्धन मी उचललाय, मी उचललाय, मी उचललाय, पण हा गोवर्धन त्या कृष्णानं नरेंद्राने उचलला होता. आणि शेवटी इंद्र थकतो, पर्जन्य थांबवतो, शरण येतो आणि म्हणतो कृष्णाचं खरं आहे. गोवर्धन खाली टेकवला जातो, कृष्णाचा जय जयकार होतो आणि कंसाच्या मनामध्ये खात्री पटते, हाच तो आपला शत्रू ज्यानं आपला काळ म्हणून जन्म घेतला आहे. आता वेळ येते आहे कंसाच्या आमंत्रणाची आणि कृष्णाचं गोकुळ सुटण्याची. काय होतंय बघूया पुढच्या भागात.